लपवा लपवा जगजेठे जणी कंसासी कळेल माझ्या बाळा. अजून 5 मिनिटं शांतता ठेवा. आता गोकुळात मथुरेत प्रकट झाले, आता गोकुळाला जाते तेव्हा राहिलेले फुलं टाकायचे आहेत. आणि मग इकडे वसुदेवांच्या समोर एक पाटी आले, पाटीमध्ये आणि श्रीकृष्ण भगवंतांना ठेवलं आणि उचललेला कमळापती पायीचे बंधने गळते. डोक्यावर देवाला उचललं, बंधन गळाले. म्हणजे भगवंताला डोक्यावर उचलणे म्हणजे देवाच्या विचारानुसार वागायला सुरुवात केली की मायेचं बंधन तुटतं आणि व्यक्ती मुक्त होत असतो, असा त्याचा भावार्थ. नंतर कुलप उघडले, साखळ कोंडे उघडले, दरवाजे, आणि आदेश दिला मला इथून उचला आणि कुठे न्या?
नंदाच्या घराला माझ्या नेई गोकुळाला, नंदाच्या घराला
नेई गोकुळाला, नंदाच्या घराला, माझं नेई गोकुळाला, नंदाच्या घराला.
हो नेई गोकुळाला माझं नेई गोकुळाला, गोकुळाला माझं नेई गोकुळाला,
गोकुळाला माझं नेई गोकुळाला, गोकुळाला नेई माझं नेई गोकुळाला,
नेई गोकुळाला माझं नेई गोकुळाला, नेई गोकुळाला माझं नेई गोकुळाला,
नेई गोकुळाला माझं नेई गोकुळाला, नेई गोकुळाला माझं नेई गोकुळाला.
हे माझे नेई नेई गोकुळाला, नंदाच्या घराला.
झिम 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 पाऊस पडत होता. शेषाने फणा धरला, चालले पुढे. मथुरेतून गोकुळाला जाताना मध्ये एक नदी आडवी येते. ती नदी कोणती? यमुना नदी. यमुना
तुझा लागे तुझा लागे
तुझ लागी वादी, तुझ लागी वादी, तुझ लागी वादी.
आणि उपजला मज आधी, उपजला मज आधी,
शाबास.
उपजला मज आधी, उपजला मज आधी,
उपजला मज आधी. आणि तुझ लागे वादी, आणि तुझ लागे वादी, तुझ लागे वादी, तुझ लागे वादी, हा तुझ लागे वादी, तुझ लागे वादी.
अति सुंदर. तुझं लागे वदे उपजला माझा आधी. मुला काय मारतोस? तुला मारला, तुला मारणारा माझ्या आधी जन्माला आलेला आहे. ती आदिशक्ती योगमाया आणि देवीचं रूप धारण करून आकाशामध्ये विराजमान झाली. इकडे आता कंस कोण आहे जन्माला आलेला त्याचा शोध. कंसाच्या कारागृहामध्ये सगळेजण नव्हते, पण आता नंदाबाबाच्या दारामध्ये आपण सुद्धा तिथे होतो. आपल्याला आठवत नाही आहे, पण आपण गवळणी गोपाळांच्या रूपानं होतो आणि आता सुद्धा आपण गोकुळामध्येच आहोत. हे छावडी आमोदे म्हणजे गोकुळच आहे असं समजून आपण त्या जन्मोत्सवामध्ये पुष्प धरून सामील व्हा. बोलिये नंद के लाला की, जशोदा नंदन की. ज्ञानेश्वर
माऊली नारायण माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली
माऊली माऊली
हो. सर्वांनी पावली घ्यायची आहे, पावली 2च मिनिटं. नंद घरानंद
भयो जय कन्हैया लाल
हा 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 हा.
नंद घरानंद भयो जय कन्हैया लाल की.
सगळे नाचा.
जागेवर.
हे नंद घरानंद भयो जय कन्हैया लाल की.
हरिबोल. नंद घरानंद भयो जय कन्हैया लाल की.
वा वा. हाती दिनो घोडा दिनो घोडा दिनो पालकी.
हाती दिनो घोडा दिनो घोडा दिनो पालकी.
हे हाती दिनो घोडा दिनो घोडा दिनो पालकी.
हो हाती दिनो घोडा दिनो.
नाचा नाचा.